नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शनिवार आणि आता सकाळचे साडेसात वाजता आहे. घरातले बाकीचे कामं बाकी आहे. माझे पाहुणे आले तर त्यांच्या आंघोळी वगैरे चालू आहे आणि माझी पण बाकी आहे. तर त्यांचं पहिले आवरून घेते, ते जायची तयारी करताय. स्वयंपाक जेवण करून काही जात नाही आहे ते, तर मी त्यांना पोहे बनवते नाश्त्यामध्ये, पोहे करून जाणार, खाऊन जाणार आहे ते. तर मग मी आता आणि त्या ता एका ताईंची चतुर्थी आहे, त्यांना शेंगदाणे भाजून देणार आहे आणि मी ब्लॉगला बाहेरून सुरुवात करते, घरात त्यांना डिस्टर्ब नको व्हायला पाहिजे म्हणून. तर माझे कपडे वगैरे सर्व धुतले गेलेले आहे आणि मी बाहेर टाकून दिलेले आहे. सकाळीच लवकर उठून मी आवरून घेतलेले बाकीचे कपडे, फक्त माझेच कपडे बाकी आहे. तर आता पोहे बनवते, चला. तर मी तर आता शेंगदाणे भाजते, त्या ताईंची चतुर्थी आहे आणि इकडे साबुदाणे बनवते. हे बघा, आणि आमच्यासाठी मी इथं मटकीची भाजी बनवून घेतलेली आहे. आणि आज आमचा बेत आहे आमरस पुरी आणि मटकीची भाजी. चला पहिले मी पोहे बनवून घेते आणि मग तुम्हाला. तर चला आत्ताच पाहुणे गेले आणि आता थोडी रिलॅक्स झाली मी. हे गेले पाहुणे सोडायला, नाश्ता वगैरे करून घेतला, चहा पाणी वगैरे सर्व झालं होतं पाहुण्यांचं, आंघोळी वगैरे केल्या. आणि आता साडेआठ वाजता आहे आणि मी पाच वाजता उठली होती. गुड्याला पण शाळेला जायचं होतं तर तिची तयारी केली. कृष्णा शाळेला गेलेला नाही आहे, तो वरती अभ्यास करतोय. शेवटचा दिवस होता आज शाळेचा, त्याला म्हटलं मग जाऊ दे बेटा, नाही जात तर. तो म्हणे मम्मी काही शिकवणार पण नाही आहे शाळेत. आणि सर्व कामं बाकी आहे माझे, सर्व करायचं. त्यांचा चहा पाणी वगैरे सर्व आवरलं, पोहे वगैरे बनवलं आणि त्यांच्यासोबतच मी मटकीची भाजी म्हटलं जेवणं करून जा, पण ते जेवणं करून गेले नाही आहे. तर मटकीची भाजी माझी झालेली आहे, मटकीची भाजी मी करून घेतली होती. आणि आता आमरस करणार आहे, थोडी बटाट्याची भाजी करणार आहे. पण मी पहिले घरातले सर्व कामं करून घेईन, भांडे पण तसेच पडलेले आहे माझे. घरातले सर्व कामं करीन पहिले, देवपूजा वगैरे बाकी माझं सर्वच बाकी आहे. इकडे पण बेड आवरायचा वगैरे सर्व बाकी आहे. पण म्हटलं आता पहिले हे पूर्ण साफसफाई करीन आणि मगच आंघोळ करीन. आंघोळ करायची बाकी माझीवाली. तर चला आंघोळ मिंघोळ करून घेते, देवपूजा वगैरे सर्व आवरते आणि मग बोलते तुमच्याशी. तर मला आहे ना पोटभरी मिरच्या करायच्या आहे, हिरव्या मिरच्या. हे बघा, मी ना अशा चिरून घेतल्या आणि नमक लावून घेतलं. आणि इथं आहे ना बेसन पीठ मोडून मला आठवण पडून गेली, ते बेसन पीठ मोडून घेतलं, त्याच्यात कोथिंबीर आणि नमक टाकून दिलं. थोड्या ओवा टाकते मी, ओवा टाकून देते. आणि या माझ्या पुऱ्या पण झाल्या इकडे आणि आमरस पण करून मी फ्रीजमध्ये ठेवून दिला आहे रस. तर बटाट्याची भाजी करायचं म्हणत होते मी, हे म्हणे जाऊ दे आता काही बटाट्याची भाजी करू नको, आता बारा वाजून गेले मला काम आवरता आवरता. माझे सर्व कामं झाले, भांडे कुंडे सर्व आवरलं गेलं, पोचा पण मारला गेलेला आहे. तर मग मी आता निसे भजेच काढणार आहे. हे पोटभरी मिरच्या काढून घेते, तुम्हाला दाखवते कशा काढते. तर थोडा सोडा टाकते, सोडा आणते मी, खायचा सोडा टाकला मी नी थोडासा.
जास्त बी नाही टाकायचं ते, असं फनफन. आणि लाईट गेलेली आहे, एवढं उजेड दिसत नसणार, असं मोडून घेते. आणि मला आवडता पुरीसोबत खायला, ते म्हणे जास्त आता बटाट्याची भाजी नको करू, उशीर पण होऊन गेला आणि मुलांना पण भूक लागून गेली ना, तर ते पण नाही म्हणताय. एक एक मिरच्या अशा काढून घेते. या जेवायला. आता जेवण करतो मस्त, सर्व आवरलं गेलेलं आहे आणि जेवण करून ना काम करायची इच्छाच होत नाही. काय स्वयंपाक आहे बघ, काय खाणार आहे तू?
कशाची भाजी?
काही बोलला नसेल तर तरी चालला हे अशी आर्ग्युमेंट करतो.
मटकीची भाजी तुला आवडते ना? तुझी फेवरेट मटकीची भाजी बनवली आहे मम्माने. तर चला दाखवते मी काय काय बनवले.
अरे नाही जाणार होता मी.
तर आपले भजे, पोटभरी मिरच्या केलेल्या आहे आणि इथं आमरस पण झाला आहे आपला. इथं मटकीची भाजी आणि इकडे पुऱ्या आणि ताटं बी आणून ठेवलेले. पुरी गोड करता का बरं ताई?
नाही ना गं.
तर चला आम्ही जेवण करून घेतो, मुलांना भूक लागलेली आहे आणि बाराला दहा कमी येत आता. तर चला मग जेवण करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. पावणे सहा होऊन गेले आणि दूधवाला आलेला नव्हता. दूधवाला आला आणि आमचं दूध संपलेलं होतं, पाहुणे आलेले होते म्हणून दूध संपून गेलेलं होतं. तर मग आता दूधवाला आला, दूध घेतलं. चहा ठेवायचा आहे, चहा बाकी आमचा आला, तो चहा ठेवायला लावता येते. गुडिया काय करते तू मागे? आणि जेवण करून गरमीची तर कूलरमध्ये गेलो ना, इतकी छान झोप लागते, उठूच वाटत नाही. या दिवसातच अजिबात उठू वाटत नाही. आम्ही तर झोपलो तर चारही जणी झोपलो. कृष्णाला चार वाजता ट्युशनला जावं लागतं, त्याच्यामुळे उठले उठावं लागलं आम्हाला, नाही तर मग झोपच म्हणजे जागच येत नव्हती, डोळेच उघडत नव्हते आमचे. आणि किचनचं सर्व आवरून घेतलेलं आहे मी, हे दोन डबे आणि आपलं हे तेल पडलेलं आहे. संध्याकाळी थोडं म्हटलं काहीतरी करावं लागेल तर ते तेल काढून घेईल संध्याकाळी.
कुछ बातें आपके और हमारे घंटों के बाहर।
याच्यातला चम्मच.
नहीं लेकिन ब्रिगेडियर पाशा से मेरी
भाऊनी खाल्ले. तुला खायचं होतं का? तो तू झोपलेली होती तेव्हाच त्याने भुजून खाऊन घेतलं, त्याला ट्युशनला जायचं होतं.
मला भूक लागली.
हा
तसं आम्ही खेळत नाही, मला भरून देत काय
आता नाही ग बाई, आता मी चालली फिरायला, मला वॉकिंगला जायचंय. तुम्ही तुमचं तुमचं भुजास करा आणि खायास करा. आता मला जाऊ दे, ते वाट पाहत असतील ना सुरेखा मावशी.
कौन खाली क्या बोल खायला
तुम्ही भुजून घ्या आता, इथं खाऊन घ्या, फक्त घाण करायची नाही.
अब सभी को अफसोस
खाएंगे ना.
मला चहा ठेवू देऊ द्या, चहा ठेवून घेऊ द्या.
तो फिर तो हमें साथ में मिलकर काम करना ताकि उनकी शहादत ज़ाया ना
मग इथं काय करायचंय तुम्हाला? पप्पा आहे तुमच्या सोबत इथं.
ये
हो, न कि आपस में लड़ाई करके।
अरे
बोलना कौन सा खाना
कोणता बी घ्या ना बाई,
ती ऐकत ती
एक आग में तब्दील करना चाहिए हम लोगों को।
घे ग.
ये
बाकी
टाके खा. एकच आहे मम्मा बाई इथे.
मग तिथून घेऊन घे ना बेटा, ते एक घेऊन घे.
भेदभाव करवाने में सब
निंबूनच ना आता आपल्या घरी.
और एक फरमान की तरह होगा।
नमक टाकून घे जा.
चाट मसाला.
निंबू मी बाबांना सांगितलेले आज निंबू पाठवते.
बाबा येत आहे
नाही ग, ते भैया दादा गेलेले आहे ना, ते भैया दादा त्यांच्या
हो, सबके हाथ
नाही, मग जाऊ दे.
काय
ते नाही ना आपले.
काय एक एक भाजा ना बाई, असं थोडी दोघी एक सोबत भाजायलाच पाहिजे बुवा असं.
अरे हा ना, मग खायला खायला तुझी चहा गेली.
चिमणी चालू करा.
वा मम्मी.
<laughs> काय झालं? विनया मावशीचा फोन येतोय का? चल मग आम्ही चहा घेऊन घेणार ताई, आणि गॅस व्यवस्थित बंद कर जा.
हम्म.
तू पण थांबते ना, गॅस बघ जा.
हम्म.
ठीक आहे, दोघी जणी करा मग मस्त. हा खाऊन घे जा. बोलशील का काही? का ग?
माझे पप्पा खिचडी बनवत आहे आज.
नाही झाडू मारते.
इथं मम्मी झाडू मारते.
ते खिचडी टाकताय, ते म्हणे मी टाकतो खिचडी. मग मी झाडू मारून भांडे वगैरे घासून घेतले जे राहिलेले त्याच्या पाण्याचे. आणि ना मटकीची भाजी उरलेली होती माझी, ती मटकीची भाजी मी याच्यात टाकायला लावली. म्हटलं एवढी मटकीची भाजी वाया कशाला जाऊ द्यायची, खिचडीमध्ये जरी टाकली ना खूप छान लागते. बाकीचा मसाला मी कमी केला होता आणि मटकीच्या भाजीत आपला मसाला होता, त्याच्यामुळे मग खिचडीमध्ये टाकून दिली मी. आता फक्त राहिले आपले तांदूळ धुवून टाकायचे. आणि मी खिचडीला तुरीची डाळ यूज करते आणि अशी मस्त जास्त तुरीची डाळ घ्यायची, खूप छान लागते. इथं मी कोथिंबीर बी चिरून ठेवलेली आहे.
आणि खिचडी यांनीच वैरली, यांनीच टाकली खिचडी. मी तोपर्यंत आहे ना बाकीचे भांडे कुंडे पडलेले होते ते भांडे घासले. ते म्हणे मग मी टाकतो खिचडी, तेवढीच मला हेल्प होऊन जाते त्यांची. आता एकच पातेली पडलेली आहे, ती आता जेवणानंतरच धुवून घेते. सगळे तांदूळ धुवून टाकून घेते आणि मग कुकर लावते. आपलं सर्व टाकलं गेलेलं आहे याच्यात. बाहेर लाईटच लागत नाही किती दिवसापासून, दिवाळीच्या पहिलेपासून, पै दिवाळीच्या पहिले लाईट बंद झालेला आहे, तरी लाईट लागत नाही आहे. तर खूप अंधार राहतो बाहेर आणि इथं आम्ही लाईट लावलेला आहे तेवढंच उजेड पडतं, बाहेर खूप अंधार राहतो. आणि आम्ही बघा हे लावलेले वेल, तो कोणी जरी आलं ना तरी म्हणतं नकली आहे का, तर नाही रिअल आहे. खूप छान वाटतं. आणि केलेलं पण यांनी खूप छान केलेले, असे वेल वेल सोडलेले, त्याच्यामुळे ते नकली वाटतं, ते सर्वांना असं वाटतं नकलीच लावलेलं आहे बुवा असं, पण ते रिअलमध्ये. <laughs> काल पण आमच्याकडे पाहुणे आले होते, ते पण म्हणायचे नकली गवत लाव, नकली वेल लावलेला आहे का काय बुवा तुम्ही, असं म्हटलं नकली नाही ते रिअलमध्ये. <laughs> जो येतो त्याची फांदी घेऊन जातो. तर चला आपली खिचडी बी होते, तांदूळ धुवून टाकते मी आणि मग बोलते तुमच्याशी. काय करते ताई? हॅलो, वाव दाखव, लय छान काढली ग गुडिया तुम्ही मेहंदी, दाखव. हे बघा माझी माऊनी किती छान मेहंदी काढली. हे असे कामं सांगा गुडिया राणीला, खूप छान येतात असे कामं गुडिया राणीला खूप मस्त. आ, मी म्हणते अभ्यास करते, मेहंदी काढत होती. धर खूप छान काढली. हातावर काढायची का तुला आता? काही पण करत बस. गॅस बंद करू नये का ताई? मेहंदी काढते, अभ्यास करत नाही आहे, मेहंदी काढते, इतकी हुशार आहे माझी ताई, हुशार ताई आहे. म्हणजे पेपरवरती ठेवलाय आणि खाली आहे. ड्रॉइंग करायची का? आता सुट्ट्या लागल्या आहे ना, हेच कामं दिवसभर चालत जाते माझ्या ताईचे. आता का तसं करते? असे कामं उलटे कामं करते. बॅग बाजूला ठेव, पाय लागतोय ती बॅगला बघ, पाय पड तिचा, पाय पडून घे, पाय लागला होता. ही नोटबुक बी ठेव बेटा.
काय गाणं म्हणते मावड्या? इकडे मला पप्पी दे एक गोड गोड पप्पी दे का बाई गोड गोड. जा बेटा, अभ्यास करायचा, मेहंदी मेहंदी नंतर काढायची. या जेवायला, मस्त ताट केला आहे,
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने, देश वादा, इरादा कर लिया,
खिचडी झालेली आहे. अरे जेवण करणार चल. आणि सकाळच्या पुड्या पडलेल्या आहे, एवढं पडलेलं आहे.
इरादा कर लिया हमने
तर चला जेवण करते आणि मग बोलते.
देश से वादा.
खिचडी खूप छान झालेली होती आणि जेवण वगैरे मस्त झालं. आणि आता साडेनऊ वाजले, गुल्फी आणले आम्ही, या गुल्फी खायला. मावा गुल्फी खूप छान लागतात आणि या दिवसाचे ना गुल्फ्या खूप छान लागतात.
हम्म.
माझी मैत्रीण येते, मस्त राऊंड मारून येतो आम्ही. आता पावणे दहा झालेले, तिला यायला उशीर होत झाला आहे. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.